नमस्कार मित्रांनो, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत एकशे तेहतीस जागा भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून त्यासाठी लागणारी शैक्षणिक व इतर पात्रता आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या अन्य मित्रांसोबतही शेअर करा, त्यामुळे सरकारी नोकरीची संधी त्यांनासुद्धा भेटू शकेल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हॉट्सअॅप ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही आमच्या चॅनेलवर कंटिन्यू राहू शकता, जेणेकरून तुम्ही इथून व्हॉट्सअॅप ग्रुप जॉईन करा, जेणेकरून सरकारी नोकरीची माहिती जी आहे ती आपल्याला वेळेत मिळत राहो. तर बघा, इथं आता जाहिरातीकडे आपण वळूया. एकशे तेहतीस जागासाठी ही भरती असून अर्ज करण्याची शेवटची तारीख इथं तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ठेवण्यात आलेली आहे. तर आता यामध्ये आलेली सूचना काय आहे पाहूया. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत एकूण एकशे तेहतीस जागा भरण्यासाठी ही जाहिरात असून यामध्ये आपण पदाचं नाव बघितलं तर सर्वात प्रथम कनिष्ठ लिखित लिपिक पदासाठी एकशे एकोणीस जागा इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर दुसरं जे पद आहे ते आहे सहाय्यक कर्मचारी किंवा शिपाई आपण म्हणू शकतो, त्याला इथं चौदा जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. टोटल एकशे तेहतीस इथं जागा भरण्यात येणार आहेत. आता बघा, यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, तर कनिष्ठ लिपिक ह्या पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवी आपल्याकडे असणं आवश्यक आहे आणि किमान पंचेचाळीस टक्के गुणासह आपल्याकडे ही पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर कनिष्ठ लिपिक पदासाठी कोणत्याही शाखेची B A, B Com, B S C, B Ed असेल तर चालेल, किमान पंचेचाळीस टक्के गुणासह उत्तीर्ण असावी. त्याचबरोबर सहाय्यक शिपाई किंवा कर्मचारी, सहाय्यक कर्मचारी आणि शिपाई यासाठी दहावी उत्तीर्ण असणं आपल्याकडं आवश्यक आहे. दहावी उत्तीर्ण असेल तरच आपण इथं अर्ज करू शकणार आहात. त्याचबरोबर बघा, आता दुसरी अट आहे म्हणजे वयाची अट. इथं वयोमर्यादा काय आहे, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला कनिष्ठ लिपिकसाठी एकवीस ते पस्तीस वर्ष, एकवीस ते पस्तीस वर्ष ठेवण्यात आले आहे. तर शिपाई पदासाठी अठरा ते पस्तीस वर्ष इथं अट ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बघा मित-, मित्रांनो, नोकरीचं ठिकाण हे यवतमाळ असणार आहे. अर्ज शुल्क बघा इथं कसं आहे, एक हजार पासष्ट रुपये इथं अर्ज शुल्क ठेवण्यात आलं आहे. कोणत्याही प्रकारे ऑफलाईन अर्ज न करता फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावे अशी सूचना देण्यात आलेली आहे. आता महत्त्वाची तारीख काय, तर तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा पाच वाजेपर्यंत इथं आपल्याला अर्ज करायचा आहे. परीक्षेची तारीख हे आपल्याला व्हॉट्सॲप किंवा ईमेलच्या माध्यमातून लवकरच पाच आपण अर्ज भरल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल. तर मित्रांनो बघा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिल्या, लिंकवर जाऊन आपण जाहिरात, ऑनलाईन अर्ज किंवा अधिकृत वेबसाईट ह्यापैकी कोणता एक ऑप्शन चूज करून आपण माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, अर्ज करायच्या अगोदर आपण संपूर्ण पी डी एफ वाचावी, त्यानंतरच आपण दिलेली शैक्षणिक पात्रता धारण करत असाल तरच आपण एक हजार रुपयेपेक्षा जास्त जी एक्झाम फी आहे ती भरून अर्ज करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.